हा असा आपला मांदेलीचा सार या पूर्ण सहा माणसांसाठी पुरताला एवढा सार नक्कीच भाताबरोबर किंवा भाकरी बरोबर या सार तुम्ही खाऊ शकता.
हा
आणि त्याच्यावर भाजलेली हा स्वर्ग सुख खरा.
खाऊ शकता. मांदेली कुरकुरीत. वा आता बोला नको, साराच्या सुगंधान वाटता कधी भात खातोय. मालवणी लोकांची म्हण, तळ्यात मासे घरात भरवशे. गेला अगदी हौशेन, मोहिनी पाचशे रुपये नेतय, मोठा मोठा आणतय. म्हणजे गे बाई जा, मी तयारी करते, माका फक्त एक फोन लाव. फोन येतो इलो नाही, त्याच्यावर मला कळला की कायच नाही. म्हणजे बारीक सारीक तरी आणि म्हणजे आपली म्हणतात ना आपल्या सर्वसामान्य माणसांची काय नाही गावला तर खय येतो माहिती आहे ना, मांदेली आणि कोळंबी.
<laughs> सगळ्या इलाय मांदेली गेलेल्या मोठ्या आशेन घेऊन इलाय छोटीशी मांदेली, पण ह्याचा जो सार लागता ना ता एक नंबर. अशी फ्राय सुद्धा बरी लागता, पण सारातली मांदेली तुम्ही काय खाशाल.
आणि त्याचा गुणधर्म पण भरपूरच, ते रेसिपीमध्ये मी सांगते.
हम्म.
त्यासाठी काय करूचा लागतं, स्किप न करता आमचा पूर्ण व्हिडिओ बघूच लागतलो.
आणि दुसरी खासियत आजच्या रेसिपीची
वेगळी पद्धत आम्ही केलं, म्हणजे गावची लोक जी करतात ना मातीच्या सरकुलात, तशी
सरकुलात. चला आता ह्या छोट्याशा मांदेलीसाठी करूया.
थोडासाच तेल <laughs> मांदेली सार,
हा, आणि त्या तेलात करूया मांदेलीचा सार. आणि ह्या आमचा
लंगडी, मातीची लंगडी.
लंगडी
सरकुल म्हटल्यावर त्या सरकुल माडक्याच्या आकाराचा असता. ही झाली लंगडी, एका म्हणतात लंगडी. तुमच्याकडे काय म्हणतात त्या कमेंट मध्ये सांगा.
कमेंट मधून सांगा.
चला आज आपल्या बोट्यावर दिसता मांदेली, आणि मांदेलीचा सार म्हटल्यावर ताईला मिरचीतला ताच आज आपण Parab kitchen मध्ये बघतो. त्याच्यात लागणारा साहित्य. आता ह्यो वाटो आणल्या ना सरोजनी मांदेलीचो साफ करूचो व्हिडिओ असा तो तुम्ही बघा पुढची मागची रेसिपी, नाहीतरी सगळ्यांका माहितीच असता. पण मांदेलीचा सार चविष्ट लागता. प्रेग्नेन्सीसाठी झालेल्या बायकांका म्हणजे ज्यांका दूध नसतात त्यांनी मांदेलीचा सार आणि मांदेली नुसता सार नाही, मांदेली आवर्जून खावी ही टिप. आता आपण घेतलं हे मिरचे सुके, त्याच्याबरोबर बडीशेप, हा बडीशेप, धने आणि हे लसणीचे पाकळे मोठे आहेत म्हणून मी चारच घेतले, कांदो घेतलाय अर्धो आणि कोथिंबीर घेतलाय मुठभर आणि ह्या आपला खोबरा हम्म अर्धा वाटी.
हे बेडगी मिरची आहे अर्धा अर्धा वाटी खोबरं.
सारासाठी घेतलंय हळद, मांदेलींका हळद लावायची आणि त्याच्याबरोबर थोडा मीठ, आपल्या ग्रेव्हीमध्ये मीठ घालूचा, म्हणजे सारात मीठ घालूचा. ग्रेव्ही नाही बोलत आहे, सार बोलते, मालवणी भाषेत सारच बोलतात, मांदेलीचा सार. आता ह्या भिजत घालूया आपण आधी. आता हे मिरची घालते आधी आणि हे धने आणि बडीशेप.
ह्याच्यात एक गोष्ट राहिली पाहिजे, चला गेस करा. मच्छीच्या सारामध्ये जी होई ती तुम्ही विसरलात घेऊ.
नाही मी विसरले नाही, तिरफळा.
हा
पण बहुतेक जणांनी कमेंटमध्ये सांगितल्यानी होता की आम्ही मच्छीच्या सारात सगळ्याच सारात तिरफळा घालत नाही, आम्ही अगोदरचा केलेला त्याच्यात तिरफळा. आणि आम्ही हो ना, म्हणजे आम्ही परब मालवणी ते तिरफळा घालतो. मग कुठल्याही टोमॅटोच्या सारात सुद्धा मी तिरफळा घालतो.
हा त्रिफळा घालता. हा,
यंदा म्हटलंय करून बघूया, व्ह्युअर्स सांगतात ना आम्ही सगळ्या मच्छीच्या सारात तिरफळा घालत नाही. तर देठाकडची जी चिरलेली आहे ती कोथिंबीर घालते. धने घातले तशी तरी पण कोथिंबीर घालावी. तर ह्या ठेवूया आपण भिजत. आणल्या आणल्या पहिला ह्या भिजत ठेवा, मग तुम्ही मच्छी साफ करून घ्या. मग ती मांदेली असन ते कोळंबी असन ते काय, तोपर्यंत ह्या भिजतात जास्तीत जास्त पंधरा वीस मिनिटात. आता ही आपली मिरची खोबरा कातेपर्यंत चांगली भिजलेली हा,
जरा वाईट भिजली तरी नरम हो होय आणि तसे या मिरच्या नरमच असतात.
नरम हो होय, नरमच असतात, वातूड असतात म्हणून ते वाटत नाही, म्हणून ते पाण्यात घातले की नरम पडतात आणि मग ते वाटूक येतात.
हा हा वातुड हा हा. काय काय जण असेच घालतात माहितीये तुम्हाला?
हो, ते कुरकुरीत उन्हात सुकलेली मिरची असतात ना तर ते अशीच घाला.
हा हा तशीच घाला. सध्या ऊन आहे ना.
हम्म.
आणि त्याच्यासोबत
धने बडीशेप आणि कोथिंबीर आणि वाईस कांदो आणि लसूण तर ह्या वाटून घेऊया पाणी टाकून टाकून. चला आपला आता ह्या मिरचीचा वाटण एकदम बारीक वाटायचा कधीही. बघा भिजली नसती तर एवढा दरदरीत वाटला असता, तर ही चांगली भिजली पंधरा मिनिटात.
सासूच्या भाषेत गणगोई <laughs> जशी हा हा गंधासारख्या असं बोलतात ना.
हा, गंधासारखा गंधासारखा वाटायचा. नाही आता आपण बरोबर आहे, जाडा जर तुम्ही वाटला तर ती सार म्हणा किंवा चटणी म्हणा खाऊक चव नाही, बरी मजा नाहीये.
हम्म. आणि कलर पण बघा केवढा आला, मस्त आला.
हा, आता आपण ह्या खोबरा त्याच भांड्यात वाटून घेऊया. आता आपण कधी पण बघितलं गावी तर अशी मातीची सरकुला गावतात. तर ह्या सरकुल म्हणजे लंगडी आहे, अशी रुंद जर टोप असतात तर त्याका लंगडी म्हणतात मालवणी भाषेत. तुमच्याकडे काय म्हणत असतील ना तर तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा. आता ही दुसरी पद्धत, आपण मागच्या वेळी एक मांदेलीचं सार केलं होती, वेगळी होती, ही जरा वेगळी, म्हणजे गावी प्रत्येक जण तेल जर कमी वापरूचा असतात तर अशी पद्धत करतो. चला यावा लवकर. आता काय करायचा, हे बघा भांडा, मातीचा भांडा कधी पण माती असेल की काच असेल डायरेक्ट गॅसवर ठेवायचा नाही. असा काचेचा तर आपण ठेवतच नाही, पण मातीच्या ह्याच्यात करतात. आता हे दोन्ही चटणी मी ओतून घेतलंय, म्हणजे आपण मिरची वाटलेली ती आणि ह्या मिरचीच्याच भांड्यात वाटलेला खोबरा. आता ह्या ओतून घेतलाय. आता ह्या काय करायचा, अयच ढवळून घ्यायचा. आमची काकी काय करायची, ताटलेत ह्या सगळ्या चटणी बिटणी अशी हातीन कालवायची आणि मग ती सरफुलात टाकायची. अशी ढवळून घेतली. आता हे दोन्ही आपण एकजीव करून घ्यायचे हयत आणि गॅस पेटवायची आणि मग ठेवायचा भांडा. आता हे बाजूक मी ठेवलंय तडका पॅन, त्यानंतर लागतं म्हणून. आता त्याच्यावर ठेवलंय ह्या भांडा. आता काय करायचं, जसा ह्या तापात ना आपली लंगडी मातीची, तोपर्यंत त्या चटणी आतमध्ये हलाक लागतली. तर आपण ज्या मिक्सरचा भांडा धुतलेला किंवा काय ती चटणीचा रवलेला तर सगळा पाणी याच्यात घालूया. पण या आधी हय तापाक होया वाटप. चटणी कशी फटफटाक लागली म्हणजे हलाक लागली. आता ठेवूया ढवळून. मातीची भांडी हाताळते वेळी हलक्या हातानंच हाताळायची, जास्त खराव खराव करायचा नाही.
आता ह्या ज्या चटणीची भांडी होती ती धुवून या पाणी. आपल्या करूचा सार तिथल्या तिथे जर चटणी करूची असेल तर इतक्या पाणी बस होईल. सार करूचा तर पाणी आणखी वाढून घ्या. आता हय ठेवले मी तडक्या पॅन आणि त्या गॅसवर ना हय ठेवले आपल्या ह्या लंगडी मातीची. आता ह्या साराक थोडं थोडं कड येऊक लागलो, जास्त नाही इलो, थोडं येता म्हणजे नुकतेच बबल येऊक सुरुवात झाली बघा, उकळी फुटाक लागली. तर आपण घालूया ह्याच्यात आपली मांदेली. आता मांदेली नंतर आपल्या कोकमा तर व्हाईच, तर ती कोकमा पण टाकूया. इंसानीचा सार असला की कोकमा टाकायचा. आता ह्या घेते आधी ढवळून हलक्या हातान, एका कड येऊ दे तोपर्यंत आपण तडक्या पॅन मध्ये तडको देऊ. तेल जसं शरीरात हानिकारकच असता, मग तेल कमी खायचा असा तर ह्या जर असा तेल घ्यायचा म्हणजे आपले पोह्याचे दोनच चमचे. आता हे बघा ही आपली लसूण आणि कढीपत्ता, बारीक गॅसवरच ही फोडणी आहे द्यायची. लसूण थोडस पिवळासर होऊक लागलो, गमता आता आता काय नाही. सफेद लसूण जर असं पिवळं झालो की आपली फोडणी झाली. आणि हाय बघा कड पण इलो आपल्या मांदेलीच्या सारा. आता ही फोडणी घेऊया आपण ह्याच्यावर वतून. मस्त फोडणीशिवाय म्हणतात ना सुगंध नाही, तसं आता ह्यो सुगंध येईल. मी आता लाकडाचा चमचो घेतलाय, मगाशी माका गावलो नव्हतो, आता गावलो. आणि लाकडाच्या चमच्याने आपण बिनधास्त या मातीच्या भांड्यात हाताळू शकतात, म्हणजे काही करत असाल तर. स्टीलच्या चमच्यान खरखर खरखर खरडवत असा आवाज येता. आणि लाकडाचो असलो तरी तुम्ही हलक्या हातानच करा की त्या आपण आधी मांदेली सोडलं नाही तर ती पूर्ण विरघळतली आपल्या सारामध्ये. आणि कधी पण मातीचा भांडा असा ठाण ठाण आपटायचा नाही, तुमका जर आपटूच म्हणजे याच्यात लागलेला पडूच असा असा हातावर घेऊन आपटायचा. ही टीप. आता आपला सार झालेला, आपण मगाशी मांदेल्याक लावलं मीठ, तरी पण आता मी ग्रेव्हीसाठी थोडासा मीठ टाकून घेते आपल्या चवीनुसार. आता ही आपली वरसून आवडत असेल तर नक्की घाला कोथिंबीर, सार भारी गमता कोथिंबीर घातल्यावर. आता रटमटून कड इलो की गॅस घालून द्यायची. आता आपली चटणी झालेली आहे, मीठ टाकले तर एकदा ढवळून घेते, शेवटला कोथिंबीर आणि मीठ टाकले. ते बघा असं कडेनेच मारतोय मी डाऊल, असा कडेने मारायचा. गावची लोक मारनच नाही डावला वगैरे, डायरेक्ट उचलतात आणि अशी अशी हलवतात गदा गदा.
झालेली आहे आपली चटणी. आता मी गॅस बंद करते. ही बघा आता सरकुलातला हिला कढई आणि कढई गमता सोन्याची ना, सोन्याची ना पितळेची, ही असा स्टीलची.
<laughs> स्टीलची.
फसलात की नाही? फसलात तर कमेंट मध्ये खरा खरा सांगा.
आणि हसा इमोजी टाका स्माइलीचो, आजकाल नवीन कमेंट. आणि ह्या असा आपला मांदेलीचा सार या पूर्ण सहा माणसांसाठी पुरताला एवढा सार नक्कीच भाताबरोबर किंवा भाकरी बरोबर या सार तुम्ही खाऊ शकता. आणि त्याच्यावर भाजलेली हा स्वर्ग सुख खरा.
खाऊ शकता मांदेली कुरकुरीत. व आता बोला नको, साराच्या सुगंधान वाटतं आता कधी भात खातोय.
चला तर आजचा या मांदेलीचा सार
मांदेलीचा सार जर आवडला असाल तर खाली कमेंट मध्ये लिहा आणि तुम्ही काय रविवारी गेला ती तुमची काय फजेती झाली ती पण लिहा.
ती पण लिहा आणि
आम्ही हसलो नाही पण आमका पण बरा वाटलं की आमचीच होत नाही, सगळ्यांकाच असा होता.
तुमची पण.
आशा तिथे निराशा.
त्यांनी काय सांगितलं ते बघा, कारण आजकाल उन्हाळो लय वाढलो ना, तर ही छोटी छोटी मासे खाऊ आहे, मोठे मोठे नको.
हम्म.
चला तर अशा प्रकारे लाईक शेअर सबस्क्राईब करून विसरू नका.
आणि वेगळी पद्धत केलेली आहे ती पण बघा.